वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी, कार्यकर्त्यांना सभागृह नेता बनवण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य सेना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद स्वबळावर लढणार असल्याची माहिती स्वराज्य शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्षा करुणाताई धनंजय मुंडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. परभणी येथील सावली विश्रामगृहावर निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुकांच्या मुलाखती घेण्यासाठी करुणाताई मुंडे येथे आल्या असता पत्रकारांशी संवाद साधत होत्या. बोलताना त्या म्हणाल्या की, सध्या घराणेशाहीमुळे सामान्य कार्यकर्त्याला नेता होता येत नाही, त्याला लिफ्ट मिळत नाही. एकाच घरात अनेक पक्ष, कोणत्याही पक्षातून निवडून आला तर तोच नेता, अशी परिस्थिती आहे. तेव्हा आगामी निवडणुकीत सामान्य कार्यकर्त्याला नेता बनण्यासाठी निवडणूक लढवत आहोत. यावेळी जिल्हा अध्यक्ष महमूद तांबोळी, भास्कर बिद्रे, महिला मराठवाडा अध्यक्षा अन्नू वाघमारे, महिला जिल्हा अध्यक्षा संगीता पुरी, संगीता मोरे, अमित पठाण, जाफर पठाण, नामदेव उबडे, अमित सदार, सुमित भारतिलक सह आदींची उपस्थिती होती.
ती सेनातर्फे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सगळी निवडणूक आम्ही लढवणार आहे. आणि याच्यामध्ये आजपर्यंत आमदारचा बेटा आमदार, खासदारचा बेटा खासदार आणि एकच घरामध्ये दोन दोन पक्ष, इथे मतदान केला तरी हे लोक जिंकणार आणि तिथे मतदान केला तरी ते लोक जिंकणार. अशी जी सगळी महाराष्ट्रामध्ये एक खेळी चालू आहे आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे जे आम जनता आहे त्याचे मुद्दे कुठेही दिसत नाही. आम जनताला न्याय भेटत नाही. नाली, रस्ते, बिजली, पाणी, शेतकरी बांधवांना न्याय, शेतकरी बांधवांना अनुदान काहीही मिळत नाही. आणि जे आपले मुलाबाळ आहे त्यांच्यासाठी चांगली शिक्षा, ते काहीही कुठेही ग्राउंड लेवलवरती कोणत्याही पक्षाचं काम नाही आहे. त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना एकदम ग्राउंड लेवलवरती, ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेता करण्याच्या एक संधी देत आहे. जरी हे संधीच्या कार्यकर्त्यांनी हे संधी घेतली आणि हे संधीचा सोना केला तर एक महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठा बदल घडण्याची आपण बघू शकता. 100% पक्षामध्ये बोलणं चालू आहे. आता आम्ही जाहीर करू शकत नाही, क्योंकि मोठे पक्षामध्ये पण आणि छोटे पक्षामध्ये पण आमच्या आणि संघटना आहे खूप मोठी मोठी, त्यांच्यासोबत पण आमच्या बोलणं सुरू आहे. जरी जाहीर झाला आमच्या बोलणं झाला, जे आहे आमचे सीटांचे जे वटवारे आहे ते सगळीकडे चांगली पद्धतीने आमच्या अनुषंगाने, माझ्या अनुषंगाने जरी झाले तो आम्ही युती करणार आहे, नाही तर स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढण्यासाठी खंबीर आहे.
नाही, काय प्रॉब्लेम नाही. मी खूप मोठा चेहरा आहे. मी मुंडे घराण्याची सून आहे. खूप मोठा घराणा आहे, जे फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण भारतामध्ये गाजलेला नाव आहे. गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, तर ते त्या घराण्याची मी पण सून आहे, करुणा धनंजय मुंडे. तो आम्हाला जरी आमची शर्तावर कोणत्या पक्ष आमच्यासोबत युती करण्यासाठी करत आहे, तो आम्ही पुढे जाणार आहे. नाही तो आम्हाला कोणाची गरज नाही. मी आणि माझे जे छोटे मोठे कार्यकर्ता, आम्ही खंबीर आहोत आणि आम्ही लढू शकतो. हं? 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 हं, हं. 100% जवळून बघितलेलं आहे. मृत लोकांचे मतदान करून घेत आहे लोक, मतचोरी करताय आणि.